नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर जयूच्या बिल्डिंगच्या खालचा नजारा तुम्ही बघू शकता. मी पोचलेली आहे ह्याच्यावर, म्हणजे छतवर. तर छतवर कशाला पोचले हे तुम्हाला नक्की सांगेन. गायू राणी पण इथं आलेली आहे, पिल्लू पण आलेले आहे. पिल्लू हे बघू शकता तुम्ही. तर विमानं तर चालू आहेत. विमानानं तर डोकं खाल्लेलं आहे आमचं, डोळ्यात माझं काय गेलेलं आहे. आणि कमेंटमध्ये सांगा कशाला आले. सोनू आत्ताशी आलाय. क्या कर रहा रे? किसने फेका? बघा, कांगा फेकला तिनं गायूनं. तर हे बघा, आपलं छत असं आहे. वर खूप चांगलं आहे, पण हवा काय चालू आहे ना. बघू आता, केस बिस धुवून मी व्यवस्थित आलेली आहे. तर छतवर असं आहे. हे आपलं एवढं छत मोठं आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला दाखवते, हे सगळं छत आहे आपलं. हे बघा. तर बघा, पिलू हाय कर. हां, तर बघा, ही छतच्या आपण आतल्या साईडला जायची. आपलं घर आहे. क्या हो रहा है? ये तो मैंने देखा ही नहीं. हे काय आहे? अच्छा, ही तो
यहाँ पे पहले पानी डालते थे.
अच्छा, ह्याच्यावरती पाण्याचं टंकीचं बघा, तुटलंय कसं बघा.
अंदर देखो, पानी है तो अभी.
हाँ, नहीं देना, देखने नहीं देना. इस तरफ में जाना ही नहीं. ए, चुपचाप बैठ, उधर ही रुक, आ मत इधर, आ मत. तर ही छत आहे, खूप चांगलं आहे. सोनू अभी तक हवा नाही आली. तर सोनूला पाठवून देते अभ्यासाला. तर ए, उधर ही रुक, उधर ही रुक ना. तर ही बघा, ही शेवग्याची शेंगीचं झाड आहे. आणि ही बघा, ही मग आपली गॅलरी इथून दिसते. हे बघा, खाली चौथ्या मजलीवरनं खाली किती भीती भयानक आहे. हा, रहने दे, खूप भयानक आहे. कोण आहे? कोण आहे? संतू मामा होगा ना? तर संतोषचा कॉल आलाय. हा, अच्छा, इधर ला, इधर ला.
इधर ही है हम.
ए कानुळे, हो काय व्हिडिओ बनवतो व्हिडिओ. अरे, चालू आहे आमचा. हाय कर, हाय कर. 15 ऑगस्टच्या शुभेच्छा दे. तर संतोषचा कॉल आलाय. मगाशी मी काटला बरं का, ती काहीतरी बनवत होती. तर तुमच्यासाठी व्हिडिओ येईल. संतोषचा जीव तुटलाय आणि हे बारक हे पूजा आलाय.
हॅलो.
तर संतोषचा कॉल आहे, व्हिडिओ कॉल चालू. तर चला संतोष. आ तर संतोष तुम्हा सर्वांना हे 15 ऑगस्टच्या आपल्या भारतीय सर्व आपल्या सर्वांना शुभेच्छा देत आहे. 15 ऑगस्टच्या व्हिडिओ कॉलवरनं आलेला आहे. तू व्हिडिओ टाकलास का नाही संतोष? नाही टाकला वाटतं. टाकल, टाकल तो, काळजी करू नका, टाकल. थोडीशा आईची पावसा पाण्यात आता तब्येत डाऊन चाललेली आहे आणि त्यामुळं धावपळ खूप आहे. आता गाडीला काम नाही, काय नाही. चालू आहे, हाय ना रे? चालू आहे ना आता? चालू चालू आहे, चालू आहे. आता पाऊस कमी झालाय ना आपल्याकडे, त्यामुळे इकडं आलाय. 2 दिवस पडला थोडं थोडं आणि पळाला अजून. हे आ हो हो, तू ये ये, मी लवकर घरी आल्यावर येते तुला कॉल करून. हा, चला, ते ठीक आहे, येते. हा, ठेव, बाय बाय. तर चला, संतोषचा पण कॉल येऊन गेला. तर संतोषची आता दहा मग अशी लय वेळा कॉल येत होता, मीच उचलला नाही. आणि सकाळी बोललेली हो का? ते जास्त रात्री माझी तब्येत लई परवा खराब होती, तर टेन्शन घेतलेलं सर्वांनी, काळजी खूप करत होती. तुमच्या आशीर्वादानं सगळं ठीक झालेलं आहे. असंच मला आशीर्वाद प्रेम राहू द्या म्हणा. माझ्या आईबापाचं, माझ्या भावाचं जाणीव तर सगळ्यांना झालेली आहे. तर आजचा दिवस खूप आपल्यासाठी हे आहे, महत्त्वाचा आहे. आपला भारत आपला आझाद झालेला दिवस आहे, आपल्याला आझादी भेटलेला दिवस आहे, आपलं भारत स्वतंत्र झालेला दिवस आहे. त्यामुळं ना आपण काय वाईट गोष्टी काढायच्या नाही. आज खुशी खुशीनं चांगलं व्हिडिओ बनवून. आज काय बनवलं होतं आम्ही? चहापुरी. हा ना सोनू? चहापुरी बनवलेली, छानशी गोड गोड जिलेबी आणायची. आमच्या आत्यानं सासूबाईनं फोन पण केला होता. सासूबाई म्हणते, एक तासभर बोलली सासूबाई. आत्या म्हणल्या, बाळा सोन्या, तुम्ही ही आणा, जिलेबी आणून खावा. मी म्हटलं, आत्या, इथं लई लांब आहे हा मार्केट, कधी जायचं बघू. तुमच्या हे न लेकाने काय आणून दिलं तर खाऊ आपण म्हणून म्हटले. तर ठीक आहे म्हणले. तर व्हिडिओ येईल तुम्हाला, फटाफट टाकत आहे मी. तर चला, काळजी घ्या. आणि सगळं सगळीकडे चालू आहे. हे तर बघायला लागले सगळी, कुणाचं ना कुणाचं काही ना काय चालूच असतं. ठीक आहे. तर इथं जवळ आहे ना हायवे आणि दिल्ली, ते ॲम्ब्युलन्सचं खूप आवाज येतो. मला राजश्रीची खूप आठवण येते त्यावेळी, ती आवाजातच. चलो चलो चल तुझ्या. तर सोनूला पाठवते आणि मी व्हिडिओ बनवते. आणि व्हिडिओमधनं खूप सारं नवीन जी यूट्यूबर ताई, माझ्या बहीण भाऊ असतील, त्यांना व्हिडिओ बनवताना खूप चांगली माहिती भेटेल. कसे व्हिडिओ बनवायचे ते व्हिडिओ मी टाकते लवकरच. ठीक आहे. तर चला, आणि 15 ऑगस्टच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. तर चल सोनू, शुभेच्छा दे दो.
बाय सबको.
बघा, ते दोघीचं चाललंय.
इंडिपेंडेंस डे की खूप खूप शुभकामनाएं.
तर चला, काळजी घ्या, धन्यवाद.